हॅलो एव्हरीवन, तर Namrata Mehetre या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे कोल्हापुरी चिकन पातळ आणि सुक्कं बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे चिकन 1.5 किलो घेतलेलं आहे आणि इथे मी 2 चमचे हळद टाकलेले आहे आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर ही माझ्या आजीच्या हातची रेसिपी आहे. तर इथून पुढे तुम्हाला अशाच रेसिपी पाहायला भेटतील. तर हे मॅरिनेट करून झाल्यावर एका पातेल्यामध्ये मी तेल ॲड केलेलं आहे. आपण इथं चिकनचं उकड बनवत आहोत आणि हे मॅरिनेट केलेलं चिकन त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यावर ताट ठेवायचं आहे आणि पाणी टाकायचे. जेवढं आपण वाफेवर शिजवू चिकन तेवढं छान शिजतं. हे बघा, पुन्हा त्याच्यावर ताटावर पाणी ॲड करायचे. तर हे चिकन आपलं शिजलेलं आहे, चिकनचं उकड तयार झालेलं आहे. तर आता आपण मसाला वाटू. तर त्यासाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो एक घेतलेला आहे, अद्रक लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, तीळ घेतलेला आहे आणि जिरे घेतलेलं आहे. तर इथे आपण सुक्या पातळसाठी हा मसाला बनवत आहोत. तर हे सारण सगळं मिक्स करायचं आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
तर हे 1.5 किलोच्या चिकनसाठी सुक्कं पातळचा मसाला बनवत आहोत
आणि हे एकदम बारीक पेस्ट करायची याची. तर आता टोमॅटो प्युरी करणार आहोत आपण. एकच टोमॅटो घ्यायचे, जास्त टोमॅटो घ्यायचं नाही. ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची. तर आपण आता बनवणार आहोत सुक्कं चिकन. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे. तर इथे तेल तापल्यावर एक चिरलेला कांदा ॲड करायचे. तर तो चांगला परतून घ्यायचे आणि लालसर भाजल्यावर त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलेलं होतं ते ॲड करायचं आहे. तर हे वाटण अर्धं आपण सुक्याला वापरणार आहोत आणि अर्धं पातळ रस्स्याला वापरणार आहोत. तर हे चांगला मसाला परतून घ्यायचे.
आणि जी टोमॅटोची प्युरी केली होती ती थोडी ॲड करायची त्याच्यामध्ये आणि हे मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कोल्हापुरी लाल तिखट टाकलेला आहे. आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त टाकायचं आहे. तर इथे मी 2 चमचे तिखट टाकलेला आहे. तर ह्याच्यामध्ये कुठलाच मसाल्याचा न वापर करता ही रेसिपी बनवलेली आहे, एकदम साधी आणि सोपी. तर इथे आपल्याला जे उकडचं पाणी असतं ते ॲड करायचं आहे आणि हा मसाला छान असा भाजून घ्यायचा. छान भाजून झालेला आहे, तेल किती छान सुटलेलं आहे बघा. तर आता आपण पीस ॲड करणार आहोत. तर सगळे पीस हे सुक्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि थोडे पातळमध्ये पीस ठेवायचे आहेत. तर हे चांगलं हलवून घ्यायचे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर हे आपलं चिकन सुक्कं रेडी आहे. आणि ह्याच्यावर कोथिंबीर ॲड करायची आहे. मस्त असं सुक्कं चिकन आपलं रेडी आहे. तर आता आपण जे उकड बनवलं होतं ते एका पातेल्यामध्ये त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये मी तेल ॲड केलेलं आहे आणि जे आपण वाटण केलं होतं ते ॲड करायचं आहे आणि टोमॅटोची प्युरी ॲड करायची आणि हा मसाला एकत्र करून घ्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे. हा मसाला छान भाजून झाल्यावर ह्याच्यामध्ये मी कोल्हापुरी लाल तिखट ॲड केलेला आहे आणि आपल्या तिखट नुसार आपल्याला आवडीप्रमाणे हे तिखट ॲड करायचं आहे. तर हे चांगला मसाला परतून झाल्यावर ह्याच्यामध्ये आपण उकडचं पाणी, पिवळं पाणी ॲड करत आहोत. आणि आपला हा चिकन रस्सा रेडी आहे, कोल्हापुरी चिकन रस्सा रेडी आहे. तर नक्कीच ट्राय करून पहा आणि अशाच नवनवीन आता कोल्हापुरी रेसिपी येत राहतील आणि भरपूर सारी ह्याच्यावर कोथिंबीर ॲड करायची आहे.
व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.